मराठा आरक्षण प्रश्नी Kolhapur शहरात नऊ ऑगस्ट क्रांती दिनी मराठा आरक्षण जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आले. या रॅलीचं नेतृत्व मनोज जरांगे पाटील करणार असल्यानं ही रॅली यशस्वी करण्याचा निर्धार सकल मराठा समाजाच्या नियोजन बैठकीत व्यक्त करण्यात आला.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील शासनाबरोबर संघर्ष करतायत. त्यांच्या उपोषणाला राज्यव्यापी प्रतिसाद मिळतोय. त्यांच्या संघर्षाचा पुढील टप्पा म्हणून जरांगे पाटील यांच्याकडून मराठा आरक्षण जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. Kolhapur आत त्यांच्या नेतृत्वाखाली नऊ ऑगस्ट क्रांतीदिनी रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीच्या नियोजनासाठी शुक्रवारी सकल मराठा समाज संघटनांची बैठक पार पडली. बैठकीला रॅलीचे समन्वयक प्रदीप सोळुंके यांनी मार्गदर्शन केलं. ही रॅली दोन किलोमीटर अंतरापेक्षा जास्त अंतराची असावी. रॅली मार्गावर आरोग्यविषयक सुविधांसह सर्व नागरी सुविधा उपलब्ध असाव्यात, यासह अन्य सूचना प्रदीप सोळुंके यांनी बैठकीत केल्या. जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या व्यक्तींनी आपला बायोडेटा तयार ठेवावा, असंही सोळुंके यांनी जाहीर केलं. बैठकीला वसंतराव मुळीक, बाबा mahadik, चंद्रकांत पाटील, सुधा सरनाईक, अमर पाटील, शैलजा चौगुले, प्रवीण पाटील, अवधूत पाटील, संदीप देसाई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.